नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. जम्मू काश्मीरमध्ये सीमेपलीकडून होणाऱ्या गोळीबाराला प्रत्युत्तर देताना सीमा सुरक्षा दलानं पाकिस्तानी निमलष्करी दलाच्या 15 रेंजर्सना कंठस्नान घातलं आहे. सीमापार गोळीबारात 2 भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले तर 2 जण जखमी झाल्याची माहिती सीमा सुरक्षा दलानं दिली आहे. जम्मू काश्मीरमधल्या जम्मू, कथुआ, पूंछ आणि राजौरी जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय सीमा तसंच नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानी सैन्यानं नागरी भागाला तसंच सीमेजवळच्या सुरक्षा दलाच्या ठाण्यांना लक्ष्य करत स्वयंचलित शस्त्रांचा वापर करत जोरदार गोळीबार केला तसंच तोफगोळ्यांचा मारा केला. भारतीय सैन्यानं त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. त्यावेळी 15 पाकिस्तानी रेंजर्स ठार झाल्याचं वृत्त आहे. जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगर शहरात आणि पुलगाव जिल्ह्यात 2 वेगवेगळ्या कारवायांमध्ये 6 संशयित दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांचा वावर असल्याची गुप्तचर यंत्रणांकडून माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी बाटा मालूक पोलीस ठाण्याच्या हद्दीत शोधमोहीम हाती घेतली. यावेळी लष्कर ए तोयबाच्या 5 संशयित दहशतवाद्यांना अटक करण्यात आल्याची माहिती सरकारी सूत्रांनी दिली आहे. त्यांच्याकडून शस्त्रास्त्र आणि स्फोटकं जप्त करण्यात आली. दुसऱ्या कारवाईमध्ये कुलगाव जिल्ह्यातल्या वामपोरा या भागातून हिजबुल मुजाहिद्दीनच्या दहशतवाद्याला अटक करण्यात आल्याची माहितीही सूत्रांनी दिली आहे. न्यायाधीश नियुक्तीसंदर्भात असलेल्या कोलेजियमकडून वारंवार शिफारस होऊनही न्यायाधीशांची नियुक्ती होत नसल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारवर ताशेरे ओढले आहेत. न्यायाधीशांची निवड प्रक्रिया खोळंबून राहता कामा नये असं सर्वोच्च न्यायालयानं आज केंद्र सरकारला सांगितलं. या संदर्भात केंद्र सरकारनं वचनबद्धता दर्शवली होती, तिचं पालन झालं पाहिजे असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. तिबेटी धर्मगुरू दलाई लामा अरुणाचल प्रदेशसह देशातल्या कोणत्याही भागाला भेट देऊ शकतात असं सरकारनं म्हटलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी ही माहिती दिली आहे. देशातल्या कोणत्याही भागाला लामा यांनी भेट देण्यात काही गैर नसल्याचं स्वरूप यांनी सांगितलं. लामा यांच्या अरुणाचल प्रदेश भेटीबाबत चीननं आक्षेप जाहीर केला होता. या पार्श्वभूमीवर भारतानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान दलाई लामा यांच्या अरुणाचल प्रदेश दौऱ्यामुळे भारत चीन संबंधांवर परिणाम होऊ शकतात असा इशारा चीननं दिला आहे. सीमा क्षेत्रातल्या शांततेवरही याचा परिणाम होऊ शकतो असंही चीननं म्हटलं आहे.
पाकिस्तानी कलाकार असलेल्या ऐ दिल मुश्किल या चित्रपटाला कोल्हापूरमध्ये पतितपावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज जोरदार घोषणाबाजी करत चित्रपटगृहांसमोर निदर्शनं केली. पाकिस्तानी कलाकारांचा निषेधही यावेळी करण्यात आला. निदर्शनं सुरू झाल्यामुळे चित्रपटगृह मालकांनी या चित्रपटाचा खेळ बंद केला. नागपूरमधल्या कस्तुरचंद पार्क इथं लवकरच 200 फुटांचा राष्ट्रध्वजासह ध्वजस्तंभ निर्माण करण्यात येणार आहे. या प्रकल्पाचं भूमिपूजन आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. नागपूर महानगरपालिका आणि लोकमत समूहाच्या वतीनं हा ध्वज निर्माण केला जाणार आहे. हा उपक्रम स्तुत्य असून नागपूरकरांसाठी अभिमानाची बाब आहे, असं गडकरी यावेळी म्हणाले. येणाऱ्या पिढीला राष्ट्रध्वजाचं महत्त्व कळावं आणि त्यांच्यात देशभक्ती निर्माण व्हावी हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचं खासदार विजय दर्डा यांनी यावेळी सांगितलं. येत्या 6 महिन्यात या राष्ट्रध्वजाचं काम पूर्ण करण्यात येईल, असंही ते म्हणाले. ऐन दिवाळीत टोमॅटोची आवक जास्त झाल्यानं टोमॅटोचे भाव पिंपळगाव बसवंत, दिंडोरी बाजारपेठांमध्ये कोसळले आहेत. 10 किलो टोमॅटोला 50 ते 60 रुपये इतका भाव मिळत आहे. टोमॅटो तोडणीचा खर्च, वाहतूक खर्च, बियाणं, कीटकनाशकं यांचा खर्च लक्षात घेता शेतकऱ्याला या भावांमध्ये बाजारपेठेत माल आणणं परवडत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. यावर्षी पाऊस वेळेवर आणि पुरेसं झाल्यानं तसंच हवामानानं साथ दिल्यानं पिकं भरघोस आली आहेत. मातीमोल भावात माल विकण्याची पाळी आल्यानं शेतकरी मात्र आर्थिक संकटात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज धन्वंतरी जयंतीनिमित्त राष्ट्रीय आयुर्वेद दिन साजरा केला जात आहे. मधुमेह नियंत्रण आणि प्रतिबंधासाठी आयुर्वेद असं यंदाच्या आयुर्वेद दिनाचं घोषवाक्य आहे. यानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात आयुष मंत्रालयाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या मिशन मधुमेह या आयुर्वेदिक उपचार प्रणालीचा आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांच्या उपस्थितीत प्रारंभ करण्यात आला. ही प्रणाली आता देशभरात लागू केली जाणार आहे. मधुमेहाला नियंत्रित करण्यामध्ये आयुर्वेद महत्त्वाची भूमिका बजावू शकेल असा विश्वास आयुष मंत्र्यांनी व्यक्त केला. देशभरात आयुर्वेदाचा प्रसार करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असंही ते म्हणाले. यावेळी केंद्रीय मंत्री होते. नाशिकमध्ये धन्वंतरी रुग्णालयात डॉक्टरांच्या उपस्थितीत धन्वंतरीची पूजा करण्यात आली. औषध निर्मितीसाठी वापरल्या जाणाऱ्या अनेक उपकरणांचीही यावेळी पूजा करण्यात आली. आज धनत्रयोदशी. अश्विन वद्य त्रयोदशीच्या या दिवशी समुद्रमंथन होऊन समुद्रातून धन्वंतरी आणि लक्ष्मी यांच्यासह एकूण 14 रत्न बाहेर आल्याची पौराणिक कथा आहे. त्यामुळे आजचा दिवस धन्वंतरी आणि लक्ष्मी यांचा जन्मदिवस मानला जातो.
देवांचे वैद्यराज असणाऱ्या धन्वंतरीची या दिवशी पूजा केल्यानं अपमृत्यू टळतो अशी श्रद्धा असल्यानं घरोघरी धणेगुळाचा नैवेद्य दाखवून धन्वंतरी पूजन केलं जातं. भारतात आयुर्वेदाची परंपरा असल्यानं वैद्यक व्यवसायातही या दिवसाचं महत्त्व मोठं आहे. धनधान्य समृद्धीसाठी या दिवशी लक्ष्मीचं पूजन करण्याचीही देशाच्या काही भागात परंपरा आहे. उत्तर भारतात धनत्रयोदशीचं औचित्य साधून धातू खरेदी केली जाते. तसंच अनेक ठिकाणी सोने खरेदीचाही उत्साह दिसून येतो. आरोग्य आणि धनधान्य संपदा देणाऱ्या धनत्रयोदशीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.